मित्र हो, आपल्याला हे माहीत आहे की भारत हा बहुसांस्कृतिक देश आहे. भारतामध्ये अनेक संस्कृती एकत्र नांदत आहेत. अशा विविध संस्कृतीचा हा देश असल्यामुळे या देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये एक प्रश्नचिन्ह उभं झालं होतं. ते या प्रकारचं होतं की या बहुसांस्कृतिक देशाला आपण एका राष्ट्रामध्ये परावर्तित करू शकतो की नाही. हे एक हे खरंच मोठं एक आव्हान भारताच्या लोकांसमोर, भारतीयांसमोर होतं. त्यामुळे हजारो जाती, विविध धर्म आणि पंथ एवढेच नाही तर जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा जवळपास भारतामध्ये पाचशे संस्थानं होती आणि एक संस्थान म्हणजे एक राज्य होतं. त्यामुळे पाचशे संस्थाने, हजारो जाती आणि धर्म यांना एकत्र करून त्याचं एका राष्ट्रामध्ये रूपांतर करणं ही अत्यंत विलक्षण अशी जबाबदारी भारतीयांवर होती. आणि ही जबाबदारी भारतीय संविधानाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लीलया पार पाडली. भारतीय संविधानामध्ये या देशातल्या अत्यंत सर्वसाधारण समजलेल्या माणसापासून तर उच्चभ्रू समजलेल्या माणसापर्यंत, समजल्या जाणाऱ्या माणसापर्यंत सगळ्यांना एकच मूल्य आणि एकच मत दिलेलं आहे. या देशातल्या सर्व नागरिकांच्या विकासाची जबाबदारी भारतीय संविधानाने स्वीकारलेली आहे. त्यामुळे भारतीय संविधान जातींच्या पलीकडे जाऊन, धर्माच्या पलीकडे जाऊन इथल्या सर्वसामान्य माणसाला स्वतःच्या पायावर उभं राहणं, त्याची निष्ठा, त्याचा स्वाभिमान, त्याचा सन्मान याची हमी देणं ही अत्यंत मोलाची जबाबदारी भारतीय संविधानाने पार पाडलेली आहे. आणि म्हणून त्याचाच एक परिणाम हा आपल्याला असा दिसतो की आज भारतीय माणूस हा जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असला तरी तो एका सन्मानाच्या मार्गावर प्रवास करताना दिसतो. मित्रांनो, भारतीय संविधान अर्पण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे ऐतिहासिक भाषण केलं होतं त्या ऐतिहासिक भाषणांमध्ये काही जबाबदाऱ्या आणि काही आव्हाने आपल्या समोर ठेवली होती. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक एक धोका असा सांगितला होता की हे जे आम्ही संविधान स्वीकारत आहोत, हे संविधान जर आम्ही कुठल्याही एका व्यक्तीच्या पायावर जर अर्पण करणार असू तर आपला हा देश, हा धर्मनिरपेक्ष देश, हा सार्वभौम समताधिष्ठित लोकशाही गणराज्य असलेला देश हा परत एका हुकुमशाहीकडे वाटचाल करू लागेल. म्हणून भारतीयांच्या समोर हे एक आव्हान उभं ठेवलं उभं केलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की हे संविधान कुठल्याही एका व्यक्तीला अर्पण करता येणार नाही. म्हणून आपल्याला असं लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान हे लोकांनी निर्माण केलं आणि लोकांनी लोकांसाठीच अर्पण केलं.
आणखी एक आव्हान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या निमित्तानं आपल्या समोर ठेवलं होतं आणि मला असं वाटतं की आज भारतीयांसमोर भारतीयांच्या समोर ही एक मोठी जबाबदारी आपल्याला दिसते, ती अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं होतं की आम्ही राजकीय लोकशाही तर स्वीकारलेली आहे, पण ही राजकीय लोकशाही जोपर्यंत आम्ही सामाजिक लोकशाहीमध्ये परावर्तित करू शकणार नाही तोपर्यंत राजकीय लोकशाहीला काहीही अर्थ उरणार नाही. याचा अर्थ असा की लोकशाहीमध्ये आम्ही जी मूल्य स्वीकारली, एक एक व्यक्ती एक मत एक मूल्य, हे जे तत्व आम्ही स्वीकारलं आणि इथल्या प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा आणि सन्मान हे जे मूल्य आम्ही स्वीकारलं, हे मूल्य आम्हाला सम-, समाजामध्ये उतरवावं लागणार आहे. समाजातल्या प्रत्येक नागरिकांच्या व्यक्तिमत्वाचा तो एक भाग बनवावा लागणार आहे. त्यामुळे लोकशाही हे केवळ राजकीय मूल्य नाही तर ते सामाजिक मूल्य आहे. लोकशाही स्वीकारलेल्या प्रदेशामधल्या प्रत्येक नागरिकांना त्याच्या बौद्धिक, त्याच्या शारीरिक आणि त्याच्या मानसिक विकासामध्ये बदल करता आला पाहिजे, किंबहुना त्याला बौद्धिक विकास करता आला पाहिजे, शारीरिक विकास करता आला पाहिजे आणि मानसिक विकास करता आला पाहिजे. त्याची मानसिक सामर्थ्य, बौद्धिक सामर्थ्य आणि शारीरिक सामर्थ्य याच्यामध्ये विकास घडवण्याचं सूत्र आणि विकास घडवण्याचं तत्व हे भारतीय संविधानाने लोकशाहीच्या निमित्तानं स्वीकारलेलं आहे. त्यामुळे राजकीय पातळीवर स्वीकारलेली ही लोकशाही ही सामाजिक पातळीवर अंतर्भूत करण्याची जबाबदारी ही अजूनही आपल्या सगळ्यांवर तशीच अवलंबून आहे. त्यामुळे या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण सर्व भारतीय या राजकीय लोकशाहीचं सामाजिक लोकशाहीमध्ये परिवर्तन करण्याची प्रतिज्ञा करूयात आणि ही प्रतिज्ञा केल्यानंतर इथल्या सर्वसामान्य माणसाला त्याच्या सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्त करण्याचा मार्ग म्हणून आपण संविधानाची प्रतिष्ठा वाढवत नेऊयात. हे संविधान आम्हाला आमचं स्वातंत्र्य बहाल करतंय. जोपर्यंत हे संविधान आहे तोपर्यंत आम्हाला व्यक्ती म्हणून असलेलं जे स्वातंत्र्य आहे हे स्वातंत्र्य असंच अबाधित राहणार आहे. हे स्वातंत्र्य चिरंतन टिकवायचं असेल तर हे संविधान आम्हाला आमचा एक धर्मग्रंथ म्हणून स्वीकारावा लागणार आहे. धर्मग्रंथासारखीच प्रतिष्ठा आपल्याला या संविधानाची करावी लागणार आहे. म्हणून मी या देशातल्या सर्व जी कुठली धार्मिक स्थळं आहेत या सर्व धार्मिक स्थळांच्या जे कुठले त्यांचे संचालक आहेत त्या सगळ्यांना मी अशी विनंती करणार आहे की सर्व संचालकांनी, धार्मिक स्थळांच्या सर्व संचालकांनी भारताचं संविधान आणि भारतीय संविधानाची मूल्य त्यांनी त्यांच्या त्यांच्या या धार्मिक स्थळावर प्रतिबिंबित करावी, त्या मूल्यांमुळे लोकांना जागृत करावं अशी मी नम्र विनंती या निमित्तानं करू इच्छितो. धन्यवाद.